समर्थ रामदास स्वामींचे मनाचे श्लोक अगदी बालवयापासून आपल्या परिचयाचे होतात. 205 मनाचे श्लोक मुलांनी पाठ करावेत असे घरी, शाळेत सांगितले जाते. कसं वागावं, कसं वागू नये याचं मार्गदर्शन असल्यानं हा आग्रह असावा. या उपदेशाच्या जोडीला नामस्मरण भक्ती, परब्रह्माबद्दलचं ज्ञान म्हणजेच आत्मज्ञान त्यात आहे. ह्या मार्गाने प्रवास करताना सद्गुरूंची नितांत गरज आहे हेही आवर्जून सांगितलं आहे. सद्गुरूंची लक्षणं सांगितली आहेत. मनाचे श्लोक, दासबोध, आत्माराम हे ग्रंथ समर्थ संप्रदायातील प्रस्थानत्रयी आहे. अनेकांच्या मते मनाचे श्लोक म्हणजे उपनिषद. समर्थ संप्रदायाचे आणि भिक्षेचे अतूट नाते आहे. माधुकरी, भिक्षा, देवापुढे किंवा कीर्तनाच्या थाळीत जमलेले धान्य यावर रामदासांची रोजची गुजराण होत असली तरी रामनवमी उत्सवावेळी आलेल्या भक्तांना महाप्रसाद देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांकडून योग्य वेळी शिधा येत असे. एका वर्षी काय झालं, उत्सव अगदी 4 दिवसावर आला आणि तरी शिधा आला नाही. साहजिकच शिष्यांमध्ये अस्वस्थता आली, कुजबूज सुरू झाली. समर्थांचा शिवाजी महाराजांवर पूर्ण भरवसा, पूर्ण विश्वास. शिष्यांनी दुश्चित होऊ नये म्हणून कितीही समजून सांगितलं तरी परिणाम होत नाही हे समर्थांच्या लक्षात आलं. त्या रात्री समर्थांनी मनाचे श्लोक रचले. कल्याण स्वामींनी समर्थांच्या मुखातून बाहेर आलेले श्लोक रेखीव अक्षरात उतरवले. सकाळी समर्थांनी शिष्यांच्या हाती एक एक श्लोक दिला आणि पंचक्रोशीत भिक्षाफेरी निघाली. उत्सवाला पुरून उरेल इतकं धान्य जमा झालं.
आणि मजा म्हणजे महाराजांकडून सुद्धा हा शिधा आला. तेव्हापासून भिक्षा मागताना मनाचा श्लोक घराच्या अंगणात उभं राहून खड्या आवाजात म्हणण्याची प्रथा सुरू झाली. आजही दासनवमी उत्सवाच्या पूर्वी पादुका दौरा नियोजित केला जातो. या भिक्षेमधूनच उत्सवात भोजनाची व्यवस्था होते. राजाच्या मदतीवरती अवलंबून राहण्याची वृत्ती या निमित्तानं संपली. भिक्षा मागायला निघताना पहिला नमनाचा श्लोक म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. 9 कप्पे असलेली झोळी उचलताना नवविध भक्तीच्या कोठड्या दिव्य झिला, निगम वेदचारी शोभती पक्षझिला, म्हणून विनवितो मुक्ती देई तु दासा, शरण तुझ कामधेनू तोडी संसार पाशा. झोळीच्या वर्णनाच्या या श्लोकानं भिक्षा म्हणजे कामधेनू हे मनावरती ठसलं जातं आणि भिक्षाफेरी सुरू होते. परतल्यावर झोळी श्रीरामचरणी ठेवताना फलश्रुतीचा 205 क्रमांकाचा श्लोक म्हणतात. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती, सढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. जय जय रघुवीर समर्थ.